लातूर जिल्ह्यामध्ये हाडोळती येथील शेतकरी अंबादास पवार हे सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रका प्रकाश झोतात आले होते आणि त्यानंतर त्यांना त्यांची परिस्थिती पाहून राज्यातील अनेक सामाजिक संघटना, राजकीय कार्यकर्ते तसेच अन्य माध्यमातून त्यांना मदतीचा हात पुढे आला. परंतु हे सर्व घडवणारा एक व्यक्ती होते. त्या व्यक्तीचे जे त्यांनी जे काम केलं होतं त्याच्यामुळं हे दाम्पत्य महाराष्ट्रासमोर आलं. अशा व्यक्तीचे देखील या ठिकाणी कौतुक झालं पाहिजे. त्याबद्दल आपण हाडोळती येथे येथे आलेलो आहेत आणि माझ्यासोबत आहेत ज्या या दाम्पत्याला महाराष्ट्रात प्रसिद्धी दिली असे पत्रकार विश्वनाथ हेंगणे सर. सर, आपलं स्वागत आहे. नेमकं आपण ज्यावेळेस व्हिडिओ केला या दाम्पत्यांचा, तर त्या यांनी ज्यावेळेस आमच्याशी बोलताना सांगितलं होतं की दहा वर्ष झाले यांनी काम करतात, पण हे तुम्हाला निदर्शनास कधी आलं होतं?
मी एक स्वतः शेतकरी आहे आणि परत पत्रकार आहे. पत्रकारांचं काम राहतं की एखाद्या घटनेला वाचा फोडणे आणि न्याय मिळवून देणे, आणि दुसरी गोष्ट म्हणलं तर आकाशात वीज चमकली तर त्याचा प्रकाश दाखवणे म्हणजेच खरी पत्रकारिता असते. आम्हाला ही गोष्ट एका शेतकऱ्याकडून कळाली की हे दाम्पत्य गेली सात ते आठ वर्ष झालं असंच शेतामध्ये स्वतः जू घेऊन कोळपणी करून शे पिकाची आंतरमशागत करतात. मग आम्ही स्वतः प्रत्यक्षात येऊन या घटनेची शहानिशा केली आणि शहानिशा केल्याच्या नंतर आम्ही यांच्याशी बाबा आम्ही असं असं तुमच्या संदर्भात बातमी देणार आहोत अशी त्यांच्याशी प्राथमिक चर्चा केली. त्यांनी या घटनेस आम्हाला होकार दिला. त्यानंतर आम्ही यांचे फोटो सेशन घेतले, व्हिडिओ घेतले वेगवेगळ्या अँगलमध्ये आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून दैनिक सामना आणि दैनिक देशोन्नती या पेपरला आम्ही दोन मित्रांनी मिळून प्रकाशित केली. त्याचे पडसाद पार महाराष्ट्रभर उमटले आणि या घटनेचे दखल विधिमंडळात घेऊन अधिवेशनामध्ये गदारोळ माजला आणि हा व्हिडिओ पण माझ्याकडनं बऱ्याच पत्रकारांनी म्हणजे नॅशनल न्यूजवाल्यांनी घेतला आणि ही सर्वत्र मोठ्या प्रमाणात viral झाल्यामुळे मग सर्वत्र चर्चा सुरू झाली, प्रशासन हादरलं आणि हे घटनेला एक चांगल्या प्रकारची वाचा फुटली.
आपल्या या कृत्यामधून ह्या सदर दाम्पत्यास जे मदत झालेली आहे त्याची कौतुक पूर्ण महाराष्ट्रभर होत आहे. आपली काय भावना आहे?
आता कसं आहे, आपलं काम होतं प्रकाशित करणे आणि या शेतकऱ्याला न्याय देणे पत्रकाराचा मूळ उद्देश असतो. त्या पद्धतीने त्यांच्या नशिबाने त्यांना न्याय मिळाला, त्याचा आपला काय वाटा राहणार आहे किंवा आपल्याला एक दुःख न होता एक सुखच आहे ना किंवा आनंदच आहे ना आपल्या गावात अशी एखादी घटना घडते. पुऱ्या देशामध्ये इंग्लिश, मराठी, तेलुगू, कर्नाटका या सर्व भाषेच्या newspaper, news channel, satellite असो, यूट्यूब असो याच्यावरती प्रकाशित होत आहेत. बरेच असे काही लोक आहेत की या ठिकाणी येणारे की आम्ही यूट्यूबवर, प्रिंट मीडियावर ही बातमी बघितली किंवा ह्याचा हा व्हिडिओ viral झालेला बघितला. काही एक तर आंध्रामधली अशी संस्था आहे की त्यांनी तो व्हिडिओच घेऊन आला मी प्रकाशित केलेला डायरेक्ट, आणि ही व्यक्ती कुठे आहे अशी विचारत गावात येऊन तो शेतात येऊन स्वतः एक लाखाचा धनादेश दिला आणि त्याला आणखीन घर बांधण्यासाठी काही मदत पाहिजे असेल तर मदत पण करायला तयार असे त्याने आश्वासन देऊन नंबर देऊन गेलेला आहे. त्यामुळे मदतीचा ओघ एवढा वाढलेला आहे की या शेतकरी दाम्पत्याची व्यथा बघून पुरा जिल्हा नाही, पुरा महाराष्ट्र नाही, पुरा देश एक असा बेभान झालेला दिसतोय.
तर माझ्यासोबत शे शेतकरी दाम्पत्य देखील आहेत. त्यांची अ, बाबा, जसं आपला व्हिडिओ सरांनी सोशल मीडियावर viral झाला आणि त्यानंतर जे घडलं त्याबद्दल आपली काय भावना आहे याच्याबद्दल?
त्या भावना आनंदाचीच आहे की घडल्यावर.
नाही नाही म्हणजे त्यांनी अ, केल्यानंतर हे सर्व घडलं, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय म्हणजे त्यां काय म्हणायचं?
हां, आनंद आहे, आनंद आहे. आमचा आशीर्वाद लागावं त्यांनी, असंच त्यांना पुढे मिळावं अशी भावना आहे. आम्हाला देव करणारी ह्यांनी केली, हे देव आहे, देव हे पहिला देव आमचा आहे. मग दुसरी भावना आहे बघा, हे पहिलं ह्यांनी केली.
बाबा, तुम्हाला काय वाटतं?
विठ्ठलाच्या रूपामध्ये येऊन आमच्या आमची
हं.
पत्रकारांनी
फोटो घेऊन हे एवढे जे पसरे पसरले आहे ते आमचा उपकार मेलो तर बी आमचा फिटणार नाही.
ह्या पत्रकार फिटणार नाही.
हां,
हे पत्रकारने एवढं केलं
म्हणजे पत्रक
पत्रकारचा
आमचं कल्याण केलं.
पत्रकार हे स- विठ्ठल होऊन तुमच्यासाठी आले.
हां, आमच्यासाठी आले येऊन आमचा उपकार फिटणारच नाही आमचा कधीच.
हां, आणि एवढ्याला ह्यांनी आणले. आम्हाला काय हो काय दहा वर्ष झालं वडिलाल तो
हां.
हं.
कोण बघलाल तर ह्यांच्यामुळं आम्हाला झालं.
तर ह्या भावना होत्या पत्रकार विश्वनाथ हेंगणे सरांचं. अ, या माध्यमातून कौतुक देखील होत आहे. अशाच बातम्यासाठी पाहता News Lokshahi Bharat. मी संतोष रेड्डी, अहमदपूर, latur.